टोमॅटो लिलावासाठी अकोले बाजार समितीच्या आवारात सुरुवात शेतकऱ्यांच्या हितासाठी महत्त्वपूर्ण निर्णय आज कृषी उत्पन्न बाजार समिती अकोले कार्यालय येथे सभापती भानुदास पाटील तिकांडे यांच्या अध्यक्षतेखाली शेतकरी व्यापारी व संचालकांची तातडीची बैठक पार पडली या बैठकीत शेतकऱ्यांच्या हिताचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला असून वीस 20 एप्रिल दोन हजार पंचवीसपासून बाजार समितीच्या आवारात टॉमॅटो लिलाव सुरू करण्यात येणार आहे टोमॅटो व कांदा खरेदी करताना शेतकऱ्यांची होणारी फसवणूक थांबवण्यासाठी आणि विनापरवाना खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देशही यावेळी देण्यात आले तालुक्यातील विविध ठिकाणी चौक्या उभारून वाहतूक करणाऱ्या वाहनांवर देखील कारवाई होणार आहे यावेळी व्यापाऱ्यांनी बाजार समितीच्या आव्हानास तातडीने प्रतिसाद देत लिलावास सहमती दर्शवली असून आजच त्यांना गाळे वाटप करण्यात आले या बैठकीस उपसभापती रोहिदास भोर संचालक मंडळ अनेक शेतकरी व व्यापारी उपस्थित होते शेतकऱ्यांना आता स्थानिक स्तरावरच आपला माल विक्रीसाठी संधी मिळणार असून वेळ व वाहतूक वा खर्च वाचून अधिक नफा मिळण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आजच्या तातडीच्या सभेसाठी उपस्थित बाजार समितीचे उपसभापती रोहिदास शिंदे शेतकरी प्रतिनिधी महेशराव नवले सुरेशराव नवले त्याचबरोबर अनिल आणि सर्व संचालक मागच्या दोन वर्षापासून आपण बाजार समितीचा कारभार जसा घेतला त्या तेव्हापासून वेगवेगळे उपक्रम आपण बाजार समितीच्या माध्यमातून राबवत आहोत मागच्या वर्षी आपण टोमॅटो बाजार कांदा बाजार आणि भाजीपाल्यासाठी प्रयत्नशील होतो परंतु त्याला यश येत नव्हतं ज्यावेळी शेतकऱ्यांची मागणी होते की आपल्याकडं टोमॅटोचा बाजार सुरू झाला पाहिजे जसं पुतूळच्या शेतकऱ्यांनी मागणी के केली का होती की आमच्याकडं कांदा आणि भाजीपाल्याचा बाजार सुरू झाला पाहिजे त्या पद्धतीनं संचालक मंडळाने निर्णय घेऊन पुतुळ येथे साधारण सप्टेंबरमध्ये भाजीपाल्याचा व्यापार चालू केला तो आज ताव्या अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे त्याचा फायदा निश्चितच आपल्या शेतकऱ्यांना झाला व्यापाऱ्यांना झाला आहे त्याचबरोबर हमान वापणी आणि लोकांना रोजगार पण मिळाला त्याच धर्तीवर अकोले बाजार समितीमध्ये वीस तारखेपासून आपण टोमॅटोचा बाजार सुरू करतोय त्यासाठी आपण काही व्यापाऱ्यांशी संपर्क केला त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आपल्याला दिला आहे आज चार प्रकारे आपल्याकडे नोंदणी केली या बाजारामध्ये यायला तयार त्यांच्यासाठीची जी व्यवस्था आहे पाणी असेल लाईट असेल किंवा जागेची व्यवस्था असेल ते सर्व बाजार समितीच्या माध्यमातून करण्यात येईल या निमित्ताने मला शेतकरी बांधवांना एकच आहे की आपला माला पण बाजार समितीच्या आवारामध्ये आणा त्याला चांगला दर निश्चितच मिळेल आपल्या मालाचं योग्य किंमत या ठिकाणी होईल त्याचबरोबर अजून एक जाता जाता आपल्याला शेतकरी बांधवांना विनंती करायची आहे की मोठ्या प्रमाणात खेड्या खरेदीमध्ये कांद्याचा व्यापार सुरू आहे आणि या यामध्ये बाजार समितीच्या बाजारापेक्षाही कदाचित जास्त रक्कम देऊन आपला माल व्यापारी खरेदी करतो तो का कर कसा खरेदी करतो याचा थोडासा अभ्यास करून आपण माल विक्री करावा आणि ज्या व्यापाऱ्याला आपण माल विक्री करत आहात त्या व्यापाऱ्याकडे त्याच्याकडे कोणत्या प्रकारचं परवाना आहे खरेदीचा याची चौकशी करूनच त्या व्यापाऱ्याला माल द्यावा जेणेकरून उद्या आपल्यावर काही संकट आलं तर त्यातून बाजार समिती निश्चितच आपल्याला मदत करू शकेल त्यामुळं आपण सर्वांनी सहकार्य करावं जसं बाजार समिती संचालक आणि प्रगती शेतकरी यांचं सहकार्य जसं असं सहकार्य करतो आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कार्यालयामध्ये बाजार समितीचे चेअरमन आपले आमदार सांगा ठिकाणी यांच्या अध्यक्षाली तसेच उपसभापती रोजाजी बोर आणि मार्केट कमीचे सर्व संचालक आणि शेतकरी भाजीपाला टॉमॅटोचे व्यापारी यांच्याबरोबर एक समिती बैठक या ठिकाणी संपन्न झाली याचं कारण असं आहे अकोले तालुका हा पूर्ण भाजीपाला उत्पादक तालुका आहे आणि तालुक्यामध्ये सध्या मोठ्या प्रमाणावर टॉमॅटो असेल झेंडू असेल किंवा इतर सगळीच पिकं मोठ्या प्रमाणात घेतली जात आहेत परंतु संगण आणि बाकीचे सगळे टॉमॅटोचे बाजार केंद्र जे आहे ते बंद आहे आणि म्हणून अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर सध्या किळवणूप चालू आहे त्या पार्श्वभूमीवर कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या बाजार समितीच्या आवारामध्ये टॉमॅटो खरेदी विक्री खरेदी केंद्र सुरू झालं पाहिजे अशी आग्रही मागणी शेतकरी म्हणून सभापती आणि संचालक मंडळाला आम्ही व्यक्त केली मी अभिनंदन करतो मार्केट कमिटच्या सभापती आणि संचालकमंडळाचं त्यांनी तातडीची बैठक घेतली आणि वीस तारखेला या ठिकाणी टॉमॅटोचं बाजार केंद्र या ठिकाणी सुरू होत आहे माझी या निमित्तानं शेतकऱ्यांना एवढीच विनंती आहे कृषी की आपण अकोल्याच्या बाजार समितीमध्ये आपला टोमॅटो विक्रीला आणा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी व्यापारी त्या खरेदी करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत एवढीच या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो अकोले नाईन न्यूज साठी प्रतिनिधी सुनील आरोटे कोतुळ